नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप टू तूर मार्केट रेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे? मलकापूर तूर मार्केटमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे सात हजार चारशे रुपये. तसेच जालना असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, सर्व ठिकाणचे, नागपूर असेल, सर्व ठिकाणचे आजचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट बघणार आहोत. महाराष्ट्रात सरासरी तूर मार्केट रेट सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीला अजून बाजारभावामध्ये वाढण्याची शक्यता आहे. आजच्या तूर मार्केटचा विचार जर केला तर मलकापूर, अकोला तसेच नांदुरा मार्केट असेल या ठिकाणी चांगला मार्केट भाव मिळत आहे. महाराष्ट्रात सरासरी दर सत्तर पंच्याहत्तर रुपये असला तरी काही मार्केटमध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट आहे कारंजा, चौदाशे क्विंटल अवकाळी आहे. किमान बाजारभावच्या सहा हजार नऊशे पन्नास, कमाल बाजारभाव सात हजार दोनशे पन पन पन्नास, सरासरी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तसेच वैजापूर मार्केट एकशे दहा क्विंटल अवकाळी आहे, सहा हजार ते सात हजार चारशे रुपये, तसेच सरासरी दर सहा हजार सातशे रुपये. वैजापूर तूर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव चांगल्या प्रतीने वाढण्याची शक्यता आहे. अकोला बाराशे त्रेपन्न लाल तूर आलेले आहे, सहा हजार तीनशे पन्नास ते सात हजार तीनशे पंचावन्न रुपये, सरासरी दर तो आहे सात हजार रुपये. अकोला येथील लाल तुरीचे बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जालना, पांढरी तूर आले चौदाशे चौऱ्याण्णव क्विंटल, पाच पाचशे ते सात दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे सहा हजार नऊशे रुपये जालना येथील पांढऱ्या तुरीला. त्यानंतर पुढील मार्केट आहे मुखेड, लाल तूर आलेले आठ क्विंटल, सात हजार ते सात हजार शंभर रुपये, सरासरी दर आहे सात हजार रुपये. मुखेड येथे लाल तुरीचे हे बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मानलं जाणारं मुखेडमध्ये सुद्धा बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. आठ क्विंटल आवक असली तरी बाजारभाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. पुढील मार्केट बघूया. महाराष्ट्रात आज इतर ठिकाणचा विचार करता चांदूर बाजार आठशे बत्तीस क्विंटल एवढी आवक आली आहे, सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे पन्नास सर्वाधिक दर आहे, सरासरी दर आहे सात हजार चारशे रुपये, सात हजार चाळीस रुपये. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचे बाजारभाव जाणून घेऊया. लासलगाव सहा हजार पाचशे, राहुरी वांबोरी सहा हजार आठशे, वैजापूर सात हजार, तसेच मुरुम सहा सातशे, अकोला सात चारशे, अमरावती सात दोनशे, धुळे सहा हजार दोनशे, यवतमाळ सात दोनशे, चिखली सात हजार शंभर, नागपूर सात हजार दोनशे, मळनेर सहा तीनशे, मलकापूर सात हजार चारशे, वणी सहा हजार आठशे, तसेच गंगाखेड सात शंभर, मेहकर सात हजार, किनवट सहा हजार सातशे, मुखेड सात शंभर, राजुरा सहा नऊशे, सिंदी सेलू मार्केट जे आहे सात हजार, कळंब सहा नऊशे, जालना सात दोनशे, तसेच माजलगाव सहा आठशे, शेगाव सहा आठशे, शेगाव सहा नऊशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या मार्केटमधील तूर मार्केट रेट. आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात तुरीला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. तसेच तूर, हरभरा, सोयाबीन, मका कांदा यांचे लेटेस्ट मार्केट रेट, सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. ही माहिती आपल्याला उपयोगी पडेल. कधी बाजारभाव विकायचा आहे या शेतकऱ्यांना माहीत पाहिजे, कारण का जर शेतकऱ्यांनी कमी बाजारपेठेत बाजारभाव विकला तर त्याचा लॉस शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवरती होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.